आपण पाहत आहात RK NEWS, बातमी तुमची, आवाज आमचा. काळे झेंडे दाखवण्याचे आंदोलन स्थगित करून सुद्धा पाकिस्तानचा दहशतवादी असल्यागत मला नजरकैदेत ठेवले, राज्य प्रवक्ते संतोष पाटील. आर एस एसचे दुसरे सरसंघचालक गोळवलकर गुरुजी यांनी सरसंघचालक पदावर असताना लिहून ठेवले आहे की ज्या वेळेला देशाची सत्ता आपल्या हातात येईल तेव्हा देशाची संपत्ती, जंगल, जमीन यांच्यावर आपल्या दोन तीन विश्वासू सहकाऱ्यांना त्यांच्यावरती नेमणूक करून सर्व संपत्ती आपल्याकडे राहिली पाहिजे असे करा आणि सत्त्याण्णव टक्के लोकांना भिकारी बनवा आणि देशातील दलित मुस्लिमांना संपवा, हे त्यावेळेला लिहून ठेवलेले आणि त्याची अंमलबजावणी आता देशात आणि राज्यात चालू आहे असे दिसते. म्हणून आमचा आर एस एस या संघटनेला विरोध आहे, परंतु माननीय डॉक्टर मोहन भागवत यांना आमचा वैयक्तिक विरोध नाही. आतापर्यंत हे पाच सरसंघचालक झाले, त्यांच्यातील संबंध देशाचा विचार करणारे सरसंघचालक म्हणून आम्ही ज्याच्याकडे पाहतो ते म्हणजेच माननीय डॉक्टर मनोहर डॉक्टर मोहन भागवत होय. आमचा विरोध फक्त आर एस एस या संघटनेला आहे, कारण ज्या ज्या वेळेला देशामध्ये मोठ्या चुकीच्या घटना घडल्या घडवल्या जातात त्यावेळेला सर्वसामान्य नागरिकांचे बोट आर एस एस या संघटनेकडे जाते. म्हणून आम्ही मराठा स्वराज्य संघाच्या वतीने त्यांच्या दौऱ्याच्या समोर काळे झेंडे दाखवण्याचे आव्हान दिले होते, परंतु सांगली जिल्ह्याची पोलीस यंत्रणा जागी झाल्यामुळे सांगली जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक, विश्रामबाग पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक, सांगली शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक, सांगलीचे डीवायएसपी, सांगली जिल्ह्याचे स्थानिक गुन्हे अन्वेषण विभाग, विश्रामबाग पोलीस स्टेशनचे गोपनीय विभागाने मराठा स्वराज्य संघाचे अध्यक्ष माननीय महादेव बापू साळुंके, राज्य प्रवक्ते संतोष पाटील व पदाधिकाऱ्यांची बैठक घेऊन हे आंदोलन करू नका म्हणून चर्चा करून लेखी आदेश देऊन सांगितले. तसे आम्ही त्यांना लेखी हमीपत्रही दिले. त्यानंतर म्हणजे ज्या दिवशी सरसंघचालक माननीय डॉक्टर मोहन भागवत साहेब यांचा सांगली दौरा होता, या दौऱ्याच्या दिवशी मला माझ्या घराच्या आसपास व बाजूला टेरेसवरती, आजूबाजूच्या बंगल्यावरती, घराच्या खालती पोलिसांनी वेढा दिलेला होता आणि मला घरातून बाहेर पडू दिले नाही. माझ्या घराची झडती घेण्यात आली व मला पोलिसांच्या नजरकैदेत दिवसभर कैद करून ठेवले. त्यावरून मला प्रश्न पडला आहे की मी काय पाकिस्तानचा अतिरेकी होतो काय? मी काय दहशतवादी होतो की काय? मी काय बॉम्बस्फोट करणार होतो की काय? मी आंदोलन केले असते तर लोकशाहीच्या मार्गानेच केले असते. जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी संविधानामध्ये दिले होते ते अधिकाराने मी आंदोलन केले असते. मी हे आंदोलन स्थगित केले होते तरीसुद्धा मला कशाला दिवसभर नजरकैदेत ठेवले होते? यावरून केंद्र सरकार व राज्य सरकारचा आणि विशेष करून राज्याच्या गृहमंत्र्यांचा पोलिसांवरती किती दबाव आहे यावरून दिसून यावरून दिसते, अशी माहिती मराठा स्वराज्य संघाचे राज्य प्रवक्ते सं माननीय संतोष पाटील यांनी दिलेल्या पत्रकार बैठकीमध्ये सांगितले.
आर एस एसचे सरसंघचालक, दुसरे सरसंघचालक गोळवलकर गुरुजी हे ज्या वेळेला आर एस एसमध्ये सरसंघचालक होते त्यावेळेला त्यांनी लिहून ठेवले की या देशाची सत्ता जेव्हा केव्हा आपल्या हातात येईल तेव्हा या देशाची संपत्ती, जंगल, जमीन आणि अनेक ज्या तिजोऱ्या आहेत त्याचे मालक आपल्या विश्वसनीय सूत्राच्या दोन तीन लोकांच्या हातामध्ये द्या आणि सत्त्याण्णव टक्के लोकांना भिकारी बनवा.
आणि ह्या देशातील जे दलित मुस्लिम आहेत ह्या लोकांना संपवा असं एका त्यांनी लिहून ठेवले. ते लंडनवरून बुक मागवले, त्या बुकमध्ये ते आहेत. कोणाला पुरावे पाहिजे असेल तर मी देऊ शकतो. तर अशा ह्या आर एस एस संघटनेला आमचा विरोध आहे. या सांगली जिल्ह्यामध्ये माननीय डॉक्टर मोहन भागवत साहेब यांचा सांगली जिल्हा दौरा होता, त्यावेळेला मराठा स्वराज्य संघाच्या वतीने आम्ही त्यांना काळे झेंडे दाखवण्याचे आदेश दिले, परंतु सांगलीची पोलीस यंत्रणा जागे झाल्यानंतर त्यांनी आम्हाला सांगितले की तुम्ही हे आंदोलन करू नका. त्यांच्या विनंतीला मान देऊन हे आम्ही आंदोलन स्थगित केलं. आमचे मराठा स्वराज्य संघाचे अध्यक्ष माननीय महादेवजी बापू साळुंके, आम्ही आणि आमचे पदाधिकारी यांच्याशी सांगली शहर police station, Vishrambag police station, L C पीचे अधिकारी, डी वाय एस पी साहेब या सर्वांशी चर्चा करून हे आम्ही आंदोलन त्या दिवशी स्थगित केलं ते. आणि तसं त्यांनी आम्हाला लेखी पत्र दिलं आणि आम्ही सुद्धा त्यांना लेखी पत्र दिलं. तरीसुद्धा दुसऱ्या दिवशी माझ्या घरामध्ये, माझ्या घराच्या आजूबाजूला जे बंगले किंवा खाली असतील असे कमीत कमी एक दहा बारा पोलीस माझ्या घराला वेढा दिलता, मला नजर कैदेत ठेवलं, मला बाहेर येऊ दिलं नव्हतं. प्रसंगी काही वेळेला जे सामान्य पोलीस असतात ते घरात येऊन माझी सगळे झाडझडती घेऊन गेले. हे कशासाठी प्रश्न? मी हा भारतीय नागरिक आहे ना, मी काय पाकिस्तानमधला आदोल आहे का, पाकिस्तानमधला दहशतवादी आहे का, का बॉम्बस्फोट हल्लाखोर आहे, तर काय काय कशासाठी मला नजर कैदेत केलं, असा सवाल मी या माध्यमाद्वारे सर्व जनतेला आणि पोलीस यंत्रणेला देऊ शकतो. देशाचे गृहमंत्री आणि राज्याचे गृहमंत्री ह्यांचा किती प्रचंड पोलिसावर दबाव आहे हे ह्यातून दिसतंय. भविष्यकाळामध्ये आम्ही या अशा प्रवृत्तीला आर एस एस संघटनेसारख्या काय विरोध करू, कारण देशामध्ये काय हिंदू मुस्लिम असतील किंवा बॉम्बस्फोट असतील किंवा अतिमहत्त्वाच्या व्यक्तीचा ज्या वेळेला खून होतो, मर्डर होतो, अशा वेळेला सर्वसामान्याचं बोट हे आर एस एसकडे जातं. म्हणून आम्हाला आर एस एस संघटनेविषयी राग आहे. म्हणून माननीय वैयक्तिक डॉक्टर मोहन भागवत साहेब यांना आम्हाला राग नाही आहे, त्यांच्याशी वैयक्तिक नाही, कारण गेल्या पाच सरसंघचालकापैकी हे सहावे सरसंघचालक आहेत की देशाच्या हिताचा विचार करतात. आम्हाला ह्यांचा वैयक्तिक विचार नाही, परंतु मागं काय घटना घडल्यात आर एस एस संघटनेद्वारे किंवा घडवल्या जातील भविष्यात, या संघटनेला विरोध म्हणून आम्ही झेंडे दाखवण्याचा प्रयत्न केला तरी सुद्धा आम्ही दाखवले नाही. परंतु मला नजर कैदेत का ठेवलं हा माझा प्रश्न या सर्वसामान्य पोलिसांना इथल्या अधिकाऱ्यांना आहे.